सोळाव्या शतकात पैठण येथील संत एकनाथ महाराजांनी थोर कार्य केलं होतं. त्यांनी गोरगरीब दिनदुबळ्यांची सेवा केली होती, भारुडं लिहिली होती. आता आधुनिक संत एकनाथ या पृथ्वीतलावर अवतरलेत. त्यांनीही दिनदुबळ्यांची सेवा करण्याचा चंग बांधलाय. कैलासवासी आनंद दिघे यांच्या निधनानंतर संत एकनाथांनी संतत्व प्राप्त करायचं ठरवलं. त्यांनी दाढी वाढवली, कारण संतासारखं दिसायचं असेल तर दाढी महत्वाची. त्यामुळे त्यांनी दाढी वाढवली. दाढीमुळे त्यांच्यात लोकांना कैलासवासी आनंद दिघे दिसू लागले. लोकांची सेवा करायची तर पैसा भरपूर पाहिजे. त्यामुळे त्यांनी ठाणे महापालिकेच्या माध्यमातून आपल्या संत कार्याला सुरुवात केली. कंत्राटदार, ठेकेदार यांना ते कामं मिळवून देऊ लागले. बिल्डरांशी तर त्यांची चांगलीच गट्टी जमली. एकनाथांसारखा संत सामाजिक हेतूनं आपल्याला मदत करतोय याची जाण कंत्राटदार, ठेकेदार, बिल्डर यांनी ठेवली. त्यामुळे त्यांनी संत एकनाथांच्या चरणी दानधर्म करायला सुरुवात केली. या दानधर्मातून संत एकनाथ यांनी आपला पसारा वाढवला. संत एकनाथांचे अनुयायी सगळ्या क्षेत्रात आहेत. अधिकारी, पत्रकार यांनाही त्यांनी आपल्या पदरी ठेवलेलं आहे. अनुयायी असलेले हे अधिकारी संत एकनाथांची कामे योग्य व अचूकपणे पार पाडण्यासाठी सतत प्रयत्न करतात. पत्रकार मंडळी आपल्या लिखाणातून संत एकनाथांचं भारूड गात असतात. संत एकनाथांच्या या थोर कार्याला उद्धव ठाकरे यांचा अडथळा निर्माण झाला. दिवंगत बाळासाहेब ठाकरे आणि दिवंगत आनंद दिघे यांचं कार्य पुढे न्यायचं असेल, हिंदू धर्माची पताका सतत फडकवत ठेवायची असेल तर ती जबाबदारी आपल्यालाच पार पाडावी लागेल याचा साक्षात्कार संत एकनाथ महाराज ठाणेकर यांना झाला. याच दरम्यान त्यांच्या जोशी नामक एका अनुयायाला कसली तरी नोटीस आली. त्यामुळे त्यांना संतत्वाच्या कार्याची उबळ यायला लागली. हे महान कार्य करण्यासाठी गुजरात चरणी लीन होण्याची गरज त्यांना भासली. एके रात्री त्यांनी आपल्या चाळीस अनुयायांना घेऊन सुरत मार्गे गुवाहाटी गाठली. पैठणच्या संत एकनाथांनी गाढवाला पाणी पाजलं होतं, हे ठाण्याच्या संत एकनाथांना आठवलं. मग त्यांनी रेड्याचे बळी गुवाहाटीच्या देवीसाठी दिले. गाढवाला पाणी पाजलं काय आणि रेड्याचा बळी दिला काय, दोन्हीही कार्य महानच असल्याचं संत एकनाथांचं अध्यात्म सांगतं. आपल्याला माहीतच आहे, भारतरत्न हा पुरस्कार भारतातील सर्वात मोठा पुरस्कार समजला जातो. संत एकनाथांनाही गद्दार, मिंदे, खोकेबहाद्दर हे मोठे पुरस्कार मिळालेले आहेत आणि ते भारतरत्न या तोलामोलाचे आहेत. आधुनिक काळातील हे संत एकनाथ महाराष्ट्राच्या राज्याच्या प्रमुखपदी विराजमान झाल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने आपलं कार्य जोरात सुरू केलं. बिल्डर, ठेकेदार, कंत्राटदार अशा दिनदुबळ्यांसाठी ते अहोरात्र राबतात. पहाटे चार पाच वाजता झोपतात आणि सकाळी दहा वाजता उठतात. इतकं काम ते केवळ ठेकेदारांसारख्या दिनदुबळ्यांसाठीच करतात. सलमान खानसारख्या गरजवंतांच्या घरी जाऊन काळजी घेतात. गुजराती, मारवाडी अशा परप्रांतीय दिनदुबळ्या ठेकेदारांचं कल्याण झालं पाहिजे याचा त्यांनी वसा घेतलाय. काही बावळट मराठी लोक त्यांचा व्यवसाय सुरू करतात, पण अशा मूर्खांना संत एकनाथ अजिबात थारा देत नाहीत. मराठी लोकांनी व्यवसाय करून काय फायदा? गुजराती, मारवाडी अशा परप्रांतीयांनीच व्यवसाय केला पाहिजे. या परप्रांतीय दिनदुबळ्यांनाच आपली खरी गरज आहे, म्हणून ते अथक परिश्रम घेत असतात. त्यांनी या सामाजिक भावनेतून ठेकेदारांच्या कल्याणाचा मार्ग हाती घेतलाय. तुम्ही सरकारच्या कोणत्याही खात्यात डोकावून बघा, त्या खात्यातील जवळपास सगळीच कामं गुजराती, मारवाडी अशा परप्रांतीय दिनदुबळ्यांनाच दिलेली आहेत. रस्ते, पूल अशा कामांच्या माध्यमातून त्यांनी समृद्धी आणली.
मराठी भाषेसारखी बिनकामाची खाती संत एकनाथांना बंद करून टाकायची आहेत. चर्नी रोड येथे उद्धव ठाकरे सरकारने विनाकारण मराठी भाषा भवन बांधायला घेतलं, पण संत एकनाथांनी तिथे एकही वीट रचू दिलेली नाही. हे संतत्वाचं किती मोठं महान कार्य त्यांनी करून ठेवलंय. माहिती व जनसंपर्क विभागाच्या माध्यमातून मराठी भाषेतील अनेक कामं काढली जातात. ही कामं सुद्धा गुजराती, मारवाडी ठेकेदारांना देण्याचं काम संत एकनाथांनी केलंय. मोठमोठ्या होर्डिंगची कामे सुद्धा याच खात्यातून काढली जातात. नुकताच घाटकोपर येथे एका होर्डिंगमुळे अठरा वीस जणांचा मृत्यू झाला, नव्हे त्यांना मुक्ती मिळाली. माहिती व जनसंपर्क विभागाकडून होर्डिंगच्या काढल्या जाणाऱ्या कामातूनही अनेकांना मुक्ती मिळावी व विनासायास स्वर्गप्राप्ती व्हावी हा संत एकनाथांचा मोठा विचार आहे. मुंबई, ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर व राज्यभरातील सगळ्या महापालिका, नगरपालिका, नगरपरिषदा येथील कामांमध्येही संत एकनाथांचं बारीक लक्ष असतं. पनवेलमधील एका देशमुखांकडं त्यांनी जबाबदारीच दिली आहे. ठाण्यातून एकनाथांचे अनुयायी या सगळ्या महापालिका, नगर परिषदांवरील कामांवर देखरेख ठेवतात. ही कामं जास्तीत जास्त दिनदुबळ्या मारवाडी, गुजरात्यांना देण्याकडे त्यांचा भर असतो. कुणी मराठी किंवा चाकुरी बाहेरचा दुसरा ठेकेदार आलाच तर त्याला काळ्या यादीत टाकण्याचा प्रेमळ सल्लाही दिला जातो. संत एकनाथांना आता असं कार्य करण्यासाठी थोडेच दिवस उरलेले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर असं सामाजिक कार्य करण्याचे दिवस राहणार नाहीत. त्यामुळं लोकसभा संपली की उरलेल्या तीन चार महिन्यात ते आणखी दिनदुबळ्या गुजराती, मारवाड्यांच्या कल्याणाचं कार्य हाती घेतील अशी आपण आशा करूयात. प्रेक्षक हो, आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला ते अगदी आवर्जून सांगा. हा आमचा व्हिडिओ तुम्ही यूट्यूबवर पाहत असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक फॉलो करा आणि लाईक करा. तसंच इंस्टाग्रामला सुद्धा तुम्ही फॉलो करा. धन्यवाद.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.